आपला मूलभूत हक्क आहे, आपला मूलभूत हक्क आहे.
आपले मूलभूत हक्क 1, समानतेचा हक्क 2, स्वातंत्र्याचा हक्क 3, शोषणाविरुद्ध हक्क 4, धार्मिक स्वातंत्र्य हक्क 5, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क 6, संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क. या विषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत.
समानतेचा हक्क. समानतेच्या हक्कानुसार राज्याला भारतीय नागरिकांमध्ये उच्च नीच, श्रेष्ठ कनिष्ठ, स्त्री पुरुष असा भेद करून कोणालाच वेगळी वागणूक देता येत नाही. कायदा सर्वांसाठी सारखाच असतो. अनेक कायदे असे असतात की जे आपल्याला संरक्षण देतात. मला सांगशील उदाहरणार्थ?
विना चौकशी अटक करण्यापासून आपल्याला संरक्षण असते. तसे संरक्षण देतानाही शासनाला भेदभाव करता येत नाही.
समानतेच्या हक्कात आणखी कोणत्या बाबी येतात?
सरकारी नोकरी देताना शासनाला जात, धर्म, लिंग, जन्मस्थान यांवर आधारित भेदभाव करता येत नाही. तसेच स्पृश्यता पाळण्याच्या मानव प्रथा या कायद्याने नष्ट करण्यात आले आहे. स्पृश्यतेची पाळण हा दखलपात्र गुन्हा मानला जातो. भारतीय समाजात समता निर्माण करण्यासाठी या प्रथेचे निर्माण केले आहे. लोकांमध्ये श्रेष्ठ व कनिष्ठ असा भेद दाखवणाऱ्या प्रथेने संविधानाने बंदी घातली.
हक्क संविधानाने दिलेला हा एक अत्यंत महत्त्वाचा हक्क असून त्यात व्यक्तीच्या दृष्टीने आवश्यक अशा सर्व प्रकारच्या स्वातंत्र्याची हमी दिली आहे. नागरिक म्हणून आपल्याला कोणकोणते स्वातंत्र्य आहे?
भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. शांततापूर्वक एकत्र येण्याचे व सभा घेण्याचे स्वातंत्र्य आहे. संस्था व संघटना स्थापन करण्याचे स्वातंत्र्य आहे. भारताच्या प्रदेशात कोठेही फिरण्याचे स्वातंत्र्य आहे. भारताच्या प्रदेशात कोठेही वास्तव्य करण्याचे स्वातंत्र्य आहे. आपल्या आवडीचे उद्योग व्यवसाय करण्याचे स्वातंत्र्य आहे. आपणा सर्वांना जगण्याचा हक्क आहे. वरकरणी हा हक्क सोपा वाटतो, परंतु त्यात खूप अर्थ दडलेला आहे. जगण्याची हमी मिळणे, जगण्यासाठी पोषक परिस्थिती असणे असा याचा अर्थ होतो. कोणत्याही व्यक्तीचे जीवित कोणालाही हिरावून घेता येत नाही. कारणाशिवाय कोणत्याही व्यक्तीला अटक करून स्थानबद्ध करता येत नाही. स्वातंत्र्याच्या हक्कात आता शिक्षणाच्या हक्काचाही समावेश करण्यात आला आहे. 6 ते 14 या वयोगटातील मुला-मुलींना शिक्षण घेण्याचा मूलभूत हक्क आहे.
या हक्कामुळे शिक्षणापासून कोणीही वंचित राहणार नाही. शोषणाविरुद्धचा हक्क म्हणजे शोषण थांबण्यासाठी शोषणाला बळी न पडण्याचे.
संविधानाने एकीकडे शोषणाविरुद्धच्या हक्कातून पिळवणुकीच्या सर्व प्रकारावर बंदी घातली आहे, तर त्याचवेळी दुसरीकडे बालकांचे शोषण थांबवण्यासाठी विशेष तरतूद केली आहे. त्यानुसार 14 वर्षाखालील बालकांना धोक्याच्या ठिकाणी कामावर ठेवण्यास मज्जाव केला आहे. कारखाने, खाणी यासारख्या ठिकाणी बालकांची नेमणूक करून त्यांच्याकडून काम करून घेता येत नाही. वेठबिगारी किंवा सक्तीने एखाद्या व्यक्तीकडून तिची इच्छा नसताना काम करून घेणे, काही व्यक्तींना एखाद्या गुलामासारखे वागणे, त्यांना कामाचा योग्य मोबदला न देणे, त्यांच्याकडून अतिशय कष्ट करून घेणे, त्यांची उपासमार करणे हे शोषणाचे प्रकार आहेत. शोषण साधारणतः महिला, बालके, दुर्बल समाज घटक आणि सत्ताहीन लोकांचे होते. कोणत्याही प्रकारचे शोषण असो, त्याविरुद्ध उभे राहण्याचा हा हक्क आहे. धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क. भारतातील प्रत्येक नागरिकाला कोणत्याही धर्माची उपासना करण्याचे आणि धार्मिक कारणांसाठी संस्था स्थापन करण्याचे हक्क आहे. भारताच्या संविधानाने धार्मिक बाबतीत दोन बाबींना परवानगी दिली नाही. एक, ज्या कराचा उपयोग विशिष्ट धर्माला प्रोत्साहन देण्यासाठी केला जाईल असे कर शासनाला लादता येत नाही. दोन, शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या शैक्षणिक संस्थेमध्ये धार्मिक शिक्षण सक्तीचे करता येत नाही.
सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क. सण, उत्सव, आहार आणि जीवन पद्धती याबाबत आपल्या देशात खूप विविधता आहे हे आपण पाहतो. तुम्ही लग्न समारंभ पाहिले असतील, त्यातून तुम्हाला वेगळेपण जाणवले असेल. या सर्व बाबी त्या त्या लोकसमूहाच्या संस्कृतीचा भाग असतात. विविध लोकसमूहांना आपापल्या संस्कृतीचा वेगळेपणा जतन करण्याचा हक्क दिला आहे. त्यानुसार आपली भाषा, लिपी, साहित्य याचे जतन करताच येते, पण त्याचबरोबर आपल्या संवर्धनासाठी प्रयत्न करता येतात. भाषेच्या विकासासाठी संस्था स्थापन करता येतात.
संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क. हक्काचा भंग झाल्यास न्यायालयाकडे दाद मागण्याचा हक्क हा सुद्धा एक मूलभूत हक्क आहे. त्याला आपण संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क असे म्हणतो. त्याचा अर्थ असा की हक्कभंगाविरुद्ध न्यायालयाकडे दाद मागण्याविषयीची तरतूद संविधानानेच केली आहे. त्यानुसार न्यायालयालाही हक्काचे संरक्षण करणे बंधनकारक ठरते. संविधानाने दिलेल्या हक्कावर काही वेळेस अतिक्रमण होऊ शकते, त्यामुळे आपल्याला हक्काचा वापर करता येत नाही. यालाच आपण आपल्या हक्कांचा भंग झाला असे म्हणतो. हक्कभंग संबंधी आपली तक्रार न्यायालय विचारात घेते, त्याची शहानिशा करते. खरोखरीच हक्कभंग झाला आहे किंवा संबंधित व्यक्तीवर अन्याय झाला आहे असे न्यायालयाला वाटल्यास न्यायालय योग्य तो निर्णय देते.
मूलभूत हक्क मुलांनो, तुम्ही अतिशय उत्कृष्ट छानपैकी सादरीकरण केलं. आता आपल्या शाळेचे इयत्ता 7वीचे वर्ग शिक्षक श्री अरुण माने हे गायनाच्या रूपामध्ये आपल्याकडे या ठिकाणी गायनाच्या रूपात हे सादर करतील.
आपला मूलभूत हक्क आहे, आपला मूलभूत हक्क आहे. हक्कात भेदभाव करता येणार नाही, समान घटनेच्या शिल्प्याने दिली आहे ग्वाही. आपला मूलभूत हक्क आहे, आपला मूलभूत हक्क आहे. आपले शोषण होऊ न देणे शोषणाविरुद्ध हक्क आहे. आपला मूलभूत हक्क आहे, आपला मूलभूत हक्क आहे. सांस्कृतिक शैक्षणिक हक्क आहे आपला. लोकमताक्षण हा हक्क आहे आपला. जर हक्काचा भंग झाला, न्याय मागण्याचा हक्क मिळाला. आपला मूलभूत हक्क आहे, आपला मूलभूत हक्क आहे. आपला मूलभूत हक्क आहे, आपला मूलभूत हक्क आहे.
मी पालक आणि या जिल्हा परिषद प्राथमिक शाळे शिंगवी या शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि व्यवस्थित झालं त्याबद्दल सर्व शिक्षकांचे पण आभार मानतो.